शिवसेनेचा बालेकिल्ला असणाऱ्या ठाण्यात शिवसेना विरुद्ध शिवसेना असा लोकसभा निवडणुकीचा सामना रंगणार आहे. नुकतंच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून ठाणे लोकसभेसाठी नरेश म्हस्के यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आणि ठाकरे गटाकडून विद्यमान खासदार राजन विचारे यांनाच पुन्हा एक वेळेस निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आले. त्यामुळे आता ठाण्यात कुणाचं पारडं जड असणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागू नये. याच निमित्ताने पाहूयात ठाणे लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या ठाण्याच्या दोन माजी महापौरांमध्ये रंगणारी टफ फाईट कशी असणार आहे ते. ठाणे लोकसभा मतदारसंघ म्हणजे शिवसेनेचा आणि त्यातही एकनाथ शिंदे यांचा मान. हा मतदारसंघ 1996 मध्ये आनंद दिघे यांनी भाजपकडून शिवसेनेकडे खेचून आणला होता. शिवाय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा ठाण्यातूनच येतात. मुख्यमंत्र्यांच्या राजकारणाचं मूळ म्हणजेच ठाणे जिल्हा आहे. महायुतीच्या जागा वाटपात भाजपने या मतदारसंघावर दावा सांगितला होता, पण स्वतःचा बालेकिल्ला आणि राजकीय गुरु असलेल्या आनंद दिघेंची कर्मभूमी असलेली ठाण्याची जागा ही भाजपला सोडण्यास शिंदे तयार नव्हते. त्यामुळेच ठाण्याचा विषय भाजपने ताणल्यानंतर शिंदेंनी कल्याणची उमेदवारी जाहीर केली नाही. पण आता अखेर या दोन्ही जागा आपल्याकडे ठेवण्यात शिंदेंना यश आले. ठाण्याचे खासदार होण्यासाठी एकमेकांच्या विरोधात उभे असणारे राजन विचारे आणि नरेश म्हस्के हे दोघेही ठाणे महापालिकेचे माजी महापौर आहेत. दोघांनीही सुरुवातीच्या काळात शिवसैनिक म्हणूनच संघटनात्मक पातळीवर एकत्र काम केलेलं आहे आणि त्यांनी ठाण्यात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. राजन विचारे आणि नरेश म्हस्के यांच्यामध्ये अनेक गोष्टींचं साम्य आहे. ते म्हणजे या दोघांच्याही राजकीय जीवनाची सुरुवात ही सर्वसामान्य शिवसैनिक, नगरसेवक, महापालिकेचे सभागृह नेते आणि त्यानंतर महापौर अशीच झाली आहे. राजन विचारे हे ठाणे महापालिकेवर सुरुवातीला नगरसेवक म्हणून निवडून गेले. 1999 ते 2001 या काळात ते महापालिकेत सभागृह नेते होते आणि त्यानंतर 2005 ते 2007 या कालावधीत विचारे हे ठाण्याचे महापौर होते. तर नरेश म्हस्के हे सुद्धा अगोदर शिवसैनिक होते आणि त्यानंतर नगरसेवक झाले. पुढे 2012 ते 2015च्या दरम्यान ते सभागृह नेते राहिले आणि त्यानंतर 21 नोव्हेंबर 2019 रोजी म्हस्के हे ठाण्याच्या महापौरपदी विराजमान झाले. शिवसेनेतील फुटीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची साथ देणाऱ्या म्हस्केंवरती प्रवक्तेपदाची जबाबदारी देण्यात आली. ही जबाबदारी पार पाडताना म्हस्केंनी शिंदे गटाची भूमिका ही जोरदारपणे मांडत विरोधकांच्या टीकेला जशास तसं उत्तर दिलं. यासोबतच त्यांच्यावर ठाणे कल्याण लोकसभा संपर्क प्रमुख आणि महाराष्ट्र राज्य समन्वयक पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. अजातशत्रू अशी ओळख असलेल्या म्हस्के यांची सर्व पक्षातील नेत्यांची असलेली जवळीक हीच त्यांना निवडणुकीच्या कामी येण्याची आता शक्यता आहे. याशिवाय राजन विचारे आणि नरेश म्हस्के हे दोघंही कोकणातील आहेत. विचारे हे रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुक्यातील पोमेंडी गावचे आहेत, तर म्हस्के हे रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील तळिये या गावचे आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे दोघंही मराठा समाजातून येत असल्याने त्यांची मराठा मतांची वोट बँक सुद्धा पक्की आहे. त्यामुळे आता दोन माजी महापौरांमध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत ठाणेकरांच्या मताधिक्याने कुणाचं पारडं जड होतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तर मंडळी, यांसारख्याच विषयांबद्दलचं अभ्यासपूर्ण विश्लेषण जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.